मित्रांनो, घरात लक्ष्मीचं वास्तव्य हवं असेल, सुख समृद्धी हवी असेल तर काही गोष्टींचं विशेष लक्ष द्यावं लागतं. कारण लक्ष्मी ही चंचल आहे. ती जर जरा अपमानित झाली तर ही घरातून निघून जाते आणि एकदा लक्ष्मी गेली की मागे गरिबी, संकट, भांडणं आणि दुःख यांचा वर्षाव होत असतो. आज मी तुम्हाला अशा पाच गोष्टीबद्दल सांगणार आहे ज्या घरात असल्या तर देवघरात ठेवल्या किंवा न कळत वापरल्या तर त्या थेट आपल्या गरिबीला आमंत्रण देतात. आणि गंमत म्हणजे बहुतेक लोक या चुका न कळत रोज करत असतात. त्यामुळे हे मुद्दे ऐकून तुम्ही एकदा विचार कराल, अरे आपणही या चुका करत होतो. मित्रांनो, या गोष्टी एवढ्या साध्या आहेत की आपण या चुका रोज करतो, पण या चुका या गोष्टी आपल्याला टाळाव्या लागतील. कोणत्या आहेत त्या गोष्टी, चला आजच्या या व्हिडिओमध्ये पूर्ण बघूया. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या या A S A Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सोबत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि एकदा कमेंटमध्ये श्री swami samarth असं जरूर टाईप करा. मित्रांनो बघा, ज्या घरात माता लक्ष्मीची पूजा होते आणि सकाळ संध्याकाळ माता लक्ष्मीला तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावला जातो त्या घरावर कधीच धनाची कमतरता होत नाही. माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद त्या घरावर कायम राहतो. मित्रांनो, माता लक्ष्मीची आपण दररोज पूजा करायला हवी आणि अनेक जण माता लक्ष्मीची दररोज पूजा करतात, कारण माता लक्ष्मी धन म्हणजे पैशाची देवी असे म्हणतात. आणि जेव्हा आपण माता लक्ष्मीची पूजा करतो तेव्हा घरात सुख समृद्धी आणि पैसा नांदतो. पण मित्रांनो बघा, अनेकदा काय होतं, काही लोक माता लक्ष्मीची रोज पूजा आराधना करतात पण तरीही ते गरीबच राहतात, कारण त्यामागे काही वेगळ्या गोष्टी असतात. त्यांच्याजवळ पैसा हा कधी टिकत नाही. त्यांच्या घरामध्ये सतत काही ना काही अडचणी, समस्या येत असतात. पैसा त्यांच्या हातात कधीच टिकत नाही. मित्रांनो, अशा वेळी आपल्याला काही गोष्टींचे कटाक्षाने पालन करावे लागते. या गोष्टीचे जर पालन आपण केले नाही तर ह्या समस्या कायम आपल्यासोबत अशाच राहत असतात. मित्रांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरात गरिबी आणणाऱ्या अशा पाच गोष्टी सांगणार आहे. या गोष्टी आपण कळत न कळत चुकून सुद्धा या गोष्टी आपण पूर्णपणे टाळायला हव्या. बघा मित्रांनो, असे म्हणतात की अतिथी देवो भव. आता जे पहिली गोष्टी आहे ते म्हणजे पाहुण्यांसाठी आहे. आपल्या घरात जेव्हा एखादा नवीन पाहुणा येतो किंवा पाहुणे येतात, आपले नातेवाईक येतात, तेव्हा आपण त्यांना पूर्णपणे आदर द्यायला हवा, त्यांची साय सोय घ्यायला हवी. मित्रांनो बघा, जे लोक पाहुण्यांचा अपमान करतात ते घरात आल्यानंतर त्यांच्यावर चिडचिड करतात किंवा त्यांच्या कपाळावर आट्या पडतात, त्यांना टेन्शन यायला लागते की हे का आले असं त्यांना वाटायला लागते. अशा घरात माता लक्ष्मी ही कधीही राहत नाही. अशा घरात माता लक्ष्मी कधी टिकत नाही. मित्रांनो, मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेलं की अतिथी देवो भव म्हणजे पाहुणे हे आपल्याला देवासारखे असतात, त्यामुळे त्यांचं योग्य ते आदर करणं, योग्य ते त्यांना म्हणजे आपण सायसोय करणं हे आपलं कर्तव्य असं मानलं जातं. मित्रांनो बघा, कधी कधी काय होतं की आपल्यावर आपल्या नवग्रहांचा पूर्णपणे असा द्वेष असतो, म्हणजे दोष असतो, जे की आपल्याला आपल्या आयुष्यात चांगलं कामं करताना नेहमी थांबवतात. तर त्यावेळेला काय करायला हवं, जेव्हा आपल्या घरी पाहुणे येतात तेव्हा त्यांना पाणी प्यायला द्यायला हवं. यामुळे आपले जे ग्रहदोष आहेत ते अपने आप कमी व्हायला सुरुवात होते.
मित्रांनो, दुसरी जी गोष्ट आहे किंवा दुसरी जी चूक आहे ते म्हणजे मध. मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये मध हे असतंच. देवाच्या पूजेसाठी किंवा खाण्यासाठी मध प्रत्येक जण आपल्या घरात ठेवतो आणि मधाने सकारात्मक ऊर्जा घरात येते आणि मध जर घरात असेल तर नकारात्मक ऊर्जा ही घरातून बाहेर जाते. पण मित्रांनो लक्षात घ्या, मध ठेवण्याची योग्य जागा आहे, मध कुठे ठेवायला पाहिजे हे सुद्धा आपल्याला समजायला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं, मध ज्या जागेवर असतं ती जागा पूर्णपणे स्वच्छ ठेवायला हवी. तिथे कुठल्याही प्रकारची धूळ किंवा कचरा असायला नको. मधाला एका स्वच्छ जागेवर ठेवल्याने आपल्या घरात सकारात्मक परिणाम आणि सकारात्मक पूर्णपणे वातावरण व्हायला तयार होतं. मित्रांनो बघा, आपण आपले जे पूर्वज होते त्यांनी सुद्धा मधाला नेहमी चांगलं ठेवलेलं आहे आणि आपण सुद्धा मधाला नेहमी चांगलं ठेवायला पाहिजे. मधाला जर आपण एखाद्या चुकीच्या ठिकाणी ठेवलं, जसे की आपण त्याला एखाद्या भरणीमध्ये ठेवलं आणि त्या भरणीवरती खूप जास्त धूळ आलेली आहे किंवा ती भरणी अशा एखाद्या फालतूच्या जागेवर आहे जिथे ती नसायला पाहिजे, तर यामुळे आपल्या आयुष्यावर, आपल्या घरावर याचा पूर्णपणे निगेटिव्ह इम्पॅक्ट पडतो. मध जर पूर्णपणे अस्वच्छ जागेवर असेल तर आपल्या घरावर याचा नकारात्मक परिणाम पडतो. मित्रांनो, मध नेहमी स्वच्छ जागेवर ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण आपल्या पूर्वजांनी देखील मधाला नेहमी स्वच्छ जागी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जशी जशी ही नवीन संस्कृती येत आहे, जसं नवीन डिजिटल जमाना येत आहे, त्यामुळे आपण या छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत चालले आहोत आणि त्यामुळेच आपल्या घरात नेहमी दारिद्रता आणि गरिबी येत आहे. मित्रांनो, यानंतरची जी पुढची चूक आहे जी आपल्याला टाळायची आहे ते म्हणजे जेव्हा आपल्या देवघरात आपण माता लक्ष्मीची पूजा करतो तेव्हा त्या पूजेत काही कारणामुळे खंड पडणे, म्हणजे एक दिवस पूजा करणे, दुसऱ्या दिवशी न करणे, परत तीन चार दिवस पूजा करणे आणि पुन्हा एक दिवस काहीतरी कारणास्तव किंवा इतर कुठल्याही कामामुळे पूजा न करणे. मित्रांनो बघा, माता लक्ष्मी ही धनाची देवी मानली जाते आणि आपण त्यांच्या पूजेलाच असं खंड पाडू तर याचा आपल्यावर नकारात्मक परिणाम होईल. त्यामुळे जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तेव्हा दिवसातून केव्हाही वेळ मिळाव माता लक्ष्मीची पूजा नक्की करा. सकाळी किंवा संध्याकाळी कोणीही दोन्हीपैकी एका वेळेला तरी माता लक्ष्मीची पूजा ही नक्की करा, याचा फायदा नक्की तुम्हाला जाणवेल. मित्रांनो बघा, काही लोकांना ही खूप छोटी गोष्ट वाटत असेल, पण समुद्र मंथनाच्या वेळी माता लक्ष्मीचा ज-, जन्म झाला होता आणि माता लक्ष्मी ही जलाची देवी आहे आणि पाणी हे अत्यंत चंचल असते, त्यामुळे माता लक्ष्मी सुद्धा खूप चंचल आहे. ते प्रत्येक वेळेला इकडचं तिकडे जात असते, म्हणजे जास्त काय एका जागी टिकत नाही आणि त्यांना त्यामुळेच बार बार म्हणजे प्रसन्न करावं लागतं. आणि माता लक्ष्मीला जर प्रसन्न करायचं असेल तर त्यांची पूजा आराधना योग्य वेळी योग्य वेळेवर करायला हवी आणि रोज करायला हवी, त्यामध्ये एकही दिवस खंड पडू नये. लक्षात घ्या मित्रांनो, माता लक्ष्मीला धनाची देवी मानली जाते आणि त्या जर आपल्या सोबत असतील तर आपल्याजवळ धन संपत्ती हे पूर्णपणे राहील, पण त्या जर आपल्या सोबत नसतील तर आपण नेहमी दारिद्र्यात राहू. त्यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करत राहणे हे आपलं काम आहे. त्यासाठी आपण नेहमी देवपूजा करायला हवी आणि एकही दिवस देवपूजा करण्यात किंवा माता लक्ष्मीची पूजा करण्यास आपल्याला वेळ घालायचा नाही. काही काहीही करून आपल्याला डेली दहा ते पंधरा मिनिटे काढून माता लक्ष्मीची आणि देवघराची पूजा ही नक्की करायला हवी. यामुळे आपल्याच आयुष्यात त्याचा सकारात्मक परिणाम आपल्याला ऐकायला मिळतो आणि बघायला पण मिळतो. मित्रांनो बघा, यानंतरची जी गोष्ट आहे ती अत्यंत साधी पण आपल्याला नेहमी लक्षात ठेवण्यासारखी आहे.
बरेच लोक काय करतात, त्यांच्या घरात जेव्हा बाहेरून येतात तेव्हा ते चप्पल त्यांच्या घरात घेऊन जातात. आजकाल तर नवीन जमान्यात अशी फॅशन आलेली आहे की घरात सुद्धा लोक चप्पल वापरतात, पण हे पूर्णपणे चुकीचं मानलं जातं. शास्त्रानुसार आपण जे चप्पल असते ते आपल्या दाराच्या बाहेर कुठेही जे उंबरठ्यावर आपण चप्पल ठेवण्याची सोय केलेली असावी तिथे ठेवण्यात यावी. ते चप्पल कधीही आपल्या घरात आणू नये आणि जेव्हा घरातून बाहेर यावं म्हणजे जे जेव्हा बाहेरून घरात यायला हवे तेव्हा पाय धुवून आलेले नेहमी चांगलं मानलं जातं. सोबत जे लोक घरात फॅशन म्हणून किंवा नवीन जमाना म्हणून घरात जे चप्पल वापरतात हे सुद्धा आपल्यावर नेहमी नकारात्मक परिणाम टाकते. याचा आपल्यावर व आपल्या आयुष्यावर नेहमी नकारात्मक परिणाम होतो. घरात भरपूर लोक आजकाल चप्पल वापरत आहेत, याचा परिणाम थेट आपल्या आयुष्यावर आणि आपल्या आर्थिक संपत्तीवर होतो. हे तर आपल्याला सुरुवातीला नाही समजत, पण हळूहळू याचा आपल्याला नेहमी नकारात्मकच परिणाम बघायला मिळतो. मित्रांनो, त्यामुळे ही चूक टाळा. बरेच लोक म्हणतात की याने काय होणार आहे किंवा याने तर आमचाच फायदा आहे, याने आम्हाला भरपूर आराम मिळतो किंवा आमचे भरपूर म्हणजे जे काम आहेत ते सोपे होतात, पण हे आपल्याला खूप जास्त अडचण देते. सुरुवातीला तर हे गोष्ट चांगली वाटते, पण त्यानंतर जेव्हा आपण पुढे जाऊ तेव्हा भविष्यात हे गोष्टी आपल्याला त्रास द्यायला सुरुवात करतात. मित्रांनो, यानंतरची जे पुढची चूक आहे ते बघा. बरेच लोक काय करतात, बाहेरून आल्यावर किंवा त्यांच्या जे घराच्या उंबरठ्यावर चपला ठेवलेल्या असतात त्यात काही चपला हे उलट्या ठेवलेल्या असतात, तरी ते त्यांना सरळ करत नाही. पण मित्रांनो, हे बघा, शास्त्रसुद्धा या गोष्टीला सांगतं आणि आपले जे जुने पूर्वज होते ते सुद्धा म्हणत होते की घराच्या दरवाजासमोर किंवा जे आपली चप्पल आहे ते उलटी असणे अत्यंत अशुभ आहे. मित्रांनो, हे पूर्णपणे गोष्ट खरी आहे की जर चप्पल उलटी असेल तर त्याचा आपल्यावर थेट नकारात्मक परिणाम पाहायला मिळतो. होय मित्रांनो, चप्पल जर उलटी असेल ना तर आपल्या आयुष्यावर याचा पूर्णपणे नकारात्मक परिणाम पडतो. त्यामुळे जे चप्पल आहे ते नेहमी सरळ ठेवण्याचा प्रयत्न करा. उलटी पडलेली चप्पल दिसली तर ते सरळ करा, यात तुमचा व तुमच्या घराचाच फायदा असणार.